जेव्हा मी माझ्या सासरवरून इकडे शिफ्ट झाली ना, तेव्हा माझ्याकडे अगदीच थोडीशीच भांडी होती आणि सामानसुद्धा एकदम थोडंसंच होतं. तेव्हा अपार्टमेंटमध्ये वन बी एच के शिल्लक नव्हतं, त्यामुळे नाईलाजाने आम्ही टू बी एच के घेतला होता. पण या एक दीड वर्षामध्ये माझी एवढी जी भांडी वाढली आणि एवढं जे सामान वाढलं आहे ना की टू बी एच के पण कमी पडायला लागला आहे. मम्मीनंच माझी भांडी सगळी जास्त वाढवलेली आहे, त्यामुळे एवढी भांडी झालीत की मला बेडमध्ये ठेवायला लागलेत, काय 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 पोटमाळ्यावर ठेवायला लागलेत, एवढी जी भांडी वाढलेत. तेव्हा वाटत होतं की कशाला आपण टू बी एच के घेतलाय, काही गरजच नाही आहे. पण आता एवढं जे सामान वाढलं आहे ना, असं वाटतं की बरं झालं टू बी एच के घेतलाय. वन बी एच केमध्ये कसं मावलं असतं सामान, ॲक्च्युली मावलं असतं वन बी एच केमध्ये सामान, पण आता एवढं जे सामान वाढलं आहे ना की आम्ही वन बी एच केमध्ये बसूच शकत नाही. आणि मला वाटतं कालांतराने सामान अजून वाढत जाईल, कारण प्रमोशनसाठी वगैरे काय काय खूप जास्त पार्सल किंवा वस्तू येत राहतात, त्यामुळे त्यासाठी खूप जागा जाते आणि आपण घरात काही ना काहीतरी नवीन वस्तू घेतच जातो. तरी आम्ही नवीन वस्तू घ्यायचं खूप जास्त टाळत आहे. त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच की का आम्ही टाळतोय नवीन वस्तू घ्यायचा. पण असं भरपूर सारं सामान वाढतच चाललंय. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा रिलेट करताय का? कारण खूप सामान वाढतंय आणि हे सगळा त्रास शिफ्टिंगच्या वेळी होतो. सामान वाढलं ना, जेव्हा आपल्याला शिफ्ट करायचं असतं ना, तेव्हा इतका जी त्रास होतो ना, कारण किरकोळ वस्तू खूप जास्त असतात आणि शिफ्ट करताना त्याचा खूप जास्त त्रास होतो.